मी अगदी बेचैन होऊन एअरपोर्टवर उभी राहून मिलिंदची वाट पाहत होते. आज पूर्ण पाच वर्षानंतर तो दुबईवरून परत येत होता आणि माझी आतुरता वाढणं ही एक सर्वसाधारण गोष्ट होती. आता थोड्या वेळापूर्वी त्याचं विमान लँड झालं होतं. जसजसे प्रवासी बाहेर निघत होते, बेचैनीमुळे माझं हृदय जोरजोरात धडधडत होतं. मी त्यावेळी खूपच काळजीत पडले होते. जेव्हा विमानातले सर्व प्रवासी आले होते, परंतु मिलिंद मात्र कुठे दिसत नव्हता. माझे डोळे अगदी आतुरतेने माझ्या नवऱ्याची वाट पाहत होते. आता माझ्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले, कारण की माझा नवरा मला कुठेही दिसत नव्हता. थोड्या वेळानंतर मला मिलिंद दिसला, परंतु त्याच्यासोबत एक स्त्री देखील होती. हे पाहून मी खूपच हैराण झाली. ती स्त्री मिलिंदसोबत अगदी हसून हसून बोलत होती. सोबतच मिलिंद देखील तिच्यासोबत अगदी हसत खेळत गप्पा मारत होता. मी लगेचच मिलिंदच्या जवळ गेले. मला पाहून मिलिंदच्या चेहऱ्यावर हसू आलं. मी जाऊन मिलिंदला मिठी मारली तेव्हा मिलिंदनी मला हलकेच हात लावला आणि माझ्या कमरेवरून हात फिरवत मला मागे केलं आणि मग माझी त्या स्त्रीसोबत ओळख करून दिली. मिलिंद म्हणाला की ही सिमरन आहे, हिच्याकडे मी दुबईमध्ये काम करतो. हे ऐकून मी आभार व्यक्त करण्यासाठी तिच्यापुढे हात केला, कारण की आज तिच्यामुळेच हे सगळं शक्य झालं होतं. माझी सगळी स्वप्न पूर्ण झाली होती. परंतु त्या स्त्रीने अगदी हैराण होऊन मला पायापासून डोक्यापर्यंत पाहिलं आणि तोंड वाकडं करून फक्त हाय एवढंच म्हणाली. मला त्या बाईचे ते वागणे अजिबात आवडले नव्हते, परंतु ती मिलिंदची बॉस होती, त्यामुळे मी मजबूर होते आणि त्यामुळे तिच्या त्या वागण्यावर मी काहीच म्हणाले नाही. घरी परत येताना मिलिंद गाडी चालवत होता, परंतु मी हैराण तेव्हा झाले जेव्हा पुढच्या सीटवर मी बसू लागले तेव्हा माझ्या आधीच ती बाई येऊन बसली आणि मग नाईलाजाने मला मागच्या सीटवर बसावं लागलं. घरामध्ये मी सगळं जेवण मिलिंदच्या आवडीचंच बनवलं होतं. जेवण झाल्यानंतर मी त्या सिमरन नावाच्या बाईला म्हणाली की तू आता गेस्ट रूममध्ये जाऊन आराम कर, जेणेकरून मला मिलिंदसोबत गप्पा मारण्याची संधी मिळेल. कारण की जेव्हापासून मिलिंद आला होता ती बाई मिलिंदला अगदी चिटकूनच होती. माझा सर्व मूड खराब होत होता. परंतु मला धक्का तेव्हा बसला जेव्हा ती बाई मिलिंदला म्हणाली, मिलिंद उठ चल, मला खूप झोप येते. हे ऐकून तर मिलिंदच्या चेहऱ्यावरचा रंगच उला उडाला. मिलिंदने माझ्याकडे पाहिलं आणि मग त्याची नजर चोरून सिमरनला म्हणाला, तू रूममध्ये जा, मी येतोच. मी तर डोळे मोठे करून मिलिंदकडे पाहत होते जेव्हा त्या सिमरन नावाच्या बाईने माझ्यासमोर मिलिंदच्या गालावरून हात फिरवला आणि मग गेस्ट रूममध्ये निघून गेली. आता हे सर्व काही माझ्या सहन करण्याच्या पलीकडचं होतं. माझ्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. तेव्हा मिलिंद उभा राहिला आणि माझ्याजवळ आला आणि मला म्हणाला, तू फोनवरून मला जी तुझ्या सामानाची लिस्ट पाठवली होतीस त्या सगळ्या वस्तू सिमरननेच तिच्या पैशातून खरेदी केल्या आहेत आणि हां, घर इथलं सगळं ऐश्वर हे सर्व काही सिम सिमरनच्याच कृपेमुळे आहे.
त्यामुळेच त्या बदल्यात मला देखील थोडी किंमत चुकवावी लागेलच ना. आणि त्यानंतर मिलिंदने समोर असलेल्या एका बॅगेकडे इशारा केला आणि म्हणाला, प्रिया, या सगळ्या वस्तू तुझ्यासाठी आणल्या आहेत. तू तुझी लिस्ट बघ, कोणती वस्तू राहिली तर नाही ना ते चेक कर. असं बोलून तो देखील गेस्ट रूममध्ये निघून गेला आणि मी हैराण होऊन फक्त पाहतच राहिले. मला खूप मोठा धक्का बसला आणि तशी मी सोफ्यावर बसले आणि मला ते दिवस आठवले जेव्हा माझं लग्न मिलिंदसोबत झालं होतं. छोट्याशा खोलीमध्ये माझं फर्निचर खूप मुश्किलीने आलं होतं. साध्या साडीमध्ये मी अगदी हैराण होऊन त्या खोलीत बसले होते. त्या खोलीचा पंखा त्या खोलीची गरमी देखील कमी करू शकत नव्हता. जेव्हा मिलिंद त्या खोलीत आला तेव्हा मी लाजण्याऐवजी माझ्याकडे खूप साऱ्या तक्रारी होत्या. मी म्हणाले, मिलिंद प्लीज एक एसी तरी आणायचा ना, अशा गरमीमध्ये ही साडी नेसून बसणं मला खूप कठीण जातं. हे असं बोलून मी लगेचच उठून उभी राहिले आणि मिलिंदचं काही न ऐकता माझे कपडे बदलण्यासाठी निघून गेले. तेव्हा मी हा देखील विचार केला नाही की मिलिंदला मला नवरीच्या वेशात पाहायचं असेल, त्याला मला नवरीच्या वेशात स्पर्श करायचा असेल, परंतु मला तर त्यावेळेला मिलिंदच्या खोलीला पाहून रडू कोसळलं होतं. स्वतःच्या पसंतीने लग्न केल्यामुळे काय क्षण मला स्वतःवरच खूप राग येत होता. जसजसा वेळ निघून चालला होता माझ्या तक्रारी दिवसेंदिवस वाढत होत्या. मिलिंदचं किचन खूपच लहान होतं. जेवण बनवताना माझा तर श्वास गुदमरायचा. मी मिलिंदला म्हणायचे, प्लीज तू तुझ्या ऑफिसमध्ये तुझ्या बॉससोबत जरा बोल आणि त्यांना सांग की मला ओव्हरटाईम द्या. मला आता हे सहन होत नाही. ही गरमी, ही आर्थिक तंगी मला अजिबात सहन होत नाही. मी तर काही दिवसातच इथे वेडी होऊन जाईल. प्रिया, मी बॉसला सांगितलं आहे उद्यापासून माझं ओव्हरटाईम सुरू करणार आहे. त्याच्याकडून काही ॲडव्हान्स देखील घेऊन येईल. परंतु जर घराचा खर्च बाजूला केला तर उरलेल्या पैशातून फक्त मी तुझ्यासाठी कूलर आणू शकतो. त्यामध्ये मी एसी विकत नाही घेऊ शकत. तुला काही महिने वाट पाहावी लागेल. मिलिंदने माझा हात पकडून अगदी प्रेमाने मला समजवलं होतं, पण मी मात्र लगेचच माझा हात झटकला आणि म्हणाले, मला काही माहीत नाही, कसंही कर, परंतु माझ्यासाठी एसीचा बंदोबस्त कर. मी देखील लग्नाच्या आधी ऑफिसमध्ये काम करायची. मी एका श्रीमंत कुटुंबात वाढलेली मुलगी होते. त्या दरम्यान ऑफिसमध्ये मिलिंदच्या सौंदर्यामुळे आणि त्याच्या पर्सनॅलिटीने माझ्यावर अशी काही जादू केली की मला कोणत्याही परिस्थितीत मिलिंदसोबत लग्न करायचं होतं. मी लग्नाचा प्रस्ताव मिलिंदसमोर ठेवला. माझं ते बोलणं ऐकून मिलिंद काही वेळ शांत झाला आणि मग म्हणाला, प्रिया, आत्तापर्यंत आपल्या दोघांमध्ये फक्त मैत्रीच होती, परंतु जर तुला माझ्यासोबत लग्न करायचं असेल तर मग मला तुझ्यापासून काहीही लपवायचं नाही. माझं घर खूप लहान आहे, पगार देखील तुझ्या समोरच आहे. मी तुला आयुष्यात आराम देऊ शकत नाही जो ऐशो आराम तुला तुझ्या वडिलांच्या घरी मिळत आहे. त्यावेळी तरी मी त्याच्या बोलण्याकडे लक्ष दिलं नाही किंवा त्या गोष्टीची पर्वा देखील केली नाही. मला फक्त मिलिंदला मिळवायचं होतं. मी म्हणाले की मी मॅनेज करेल, मला फक्त तुझं प्रेम पाहिजे.
त्यानंतर मिलिंद माझ्या घरी स्थळ घेऊन आला तेव्हा माझ्या आईवडिलांनी मला खूप समजावले की मिलिंद खूप साधा मुलगा आहे, परंतु त्याच्या इतक्या छोट्याशा घरात तू नाही राहू शकत आणि जर तू मिलिंदसोबत तुझा हट्ट पूर्ण करण्यासाठी लग्न करू इच्छितेस तर मग लग्न झाल्यावर तू आमच्याकडून काहीही अपेक्षा ठेवू नकोस की आम्ही तुला सपोर्ट करू किंवा तुला काही मदत करू. त्यावेळी मी माझ्या आईवडिलांना सांगितलं की मला कोणत्याही परिस्थितीत फक्त मिलिंदसोबतच लग्न करायचं आहे. तेव्हा माझे पप्पा मला म्हणाले, तुझ्या डोक्यात तर प्रेमाचा भूत बसला आहे आणि जेव्हा ते प्रेमाचं भूत उतरेल तेव्हा तुला मिलिंदचं ते छोटंसं घर आणि काटकसर दिसेल. मिलिंदच्या प्रेमासाठी मी सर्व काही माझं ऐश्वर, मी माझ्या आयुष्यातला आरामाला लात मारली होती. मला फक्त त्याच्यासोबत लग्न करायचं होतं, परंतु आता लग्न झाल्यावर मला माझ्या आईवडिलांचे भां म्हणणं पटलं होतं. एक महिना मी खूप मुश्किलीने घालवला होता जेव्हा मिलिंद एक कूलर घेऊन आला, परंतु तरी देखील मी त्यावेळीची वाट पाहत होते जेव्हा मिलिंद माझ्यासाठी ए सी आणणार होता. परंतु मला तर मोठा धक्का तेव्हा बसला जेव्हा पुढच्याच महिन्यात मी गरोदर राहिले. मिलिंद खूप खुश होता, परंतु माझी मात्र रडून रडून खूप वाईट अवस्था झाली होती. मी तर अजूनपर्यंत हनीमूनला देखील गेले नाही आणि जर मी हे मूल जन्माला घातलं असतं तर मग घरात येणारा सर्व पैसा या मुलाच्याच खर्चामध्ये गेला असता आणि हे मला मंजूर नव्हते. एक दिवशी मी मिलिंदला म्हणाले की मला हे मूल नकोय. माझं ते बोलणं ऐकून मिलिंदच्या चेहऱ्यावर मला खूपच राग दिसला. मिलिंद मला म्हणाला, तुझ्या बोलण्याचा काय अर्थ आहे? मी म्हणाली की काय अर्थ आहे म्हणजे मला हे मूल नकोय, मला अबॉर्शन करायचं आहे. मी या परिस्थितीला अगदीच वैतागली आहे आणि या अशा परिस्थितीत मी मूल जन्माला घालू शकत नाही. मला आपल्या मुलाला या अशा परिस्थितीत वाढवायचं नाही. मिलिंद माझ्यासोबत पहिल्यांदाच इतका रागात बोलत होता. मिलिंद म्हणाला की जेव्हा मूल जन्माला येतं तेव्हा ते त्याचं नशीब घेऊन येतं, त्यामुळे मी तुला अबॉर्शन करण्याची अजिबात परमिशन देणार नाही. तेव्हा आम्ही हसून त्याला विचारले, तुझ्याकडे परवानगी मागितलीच कोणी? मी उद्याच या सगळ्यातून सुटका मिळवेन. तू स्वतः आधी मूल सांभाळशील इतकी स्वतःची लायकी तर कर आणि मग मूल जन्माला घाल. दोन महिन्यांमध्ये तू मला एक ए सी घेऊन देऊ शकला नाहीस, मग असं असताना माझ्या मुलाचा खर्च कसा करणार? माझे ते बोलणे ऐकून मिलिंद माझ्याकडे अगदी हैराण होऊन पाहू लागला आणि म्हणाला की मी लग्नाच्या आधीच तुला माझी परिस्थिती काय आहे, कशी आहे सर्व काही सांगितलं होतं प्रिया. मी म्हणाले, हो, पण त्यावेळी माझी बुद्धी माझ्या डोक्यावर तुझ्या प्रेमाचं भूत बसलं होतं, त्यामुळे मी तुझ्यासारख्या भिकाऱ्यासोबत लग्न केलं. आता मी तुझ्यासोबत माझं आयुष्य घालवते इतकंच पुरेसं आहे. जशी गरिबी तू मला दिली आहेस त्या घर गरिबीमध्ये मी माझ्या मुलाला नाही वाढवू शकत. जर तुला मूल पाहिजे असेल तर तू अजून मेहनत कर, पैसे कमाव, एक चांगल्या परिसरातील सुंदरसा फ्लॅट विकत घे, त्यामध्ये चैनीच्या प्रत्येक वस्तू उपलब्ध असेल आणि मग त्यानंतर माझ्याकडून मुलांची डिमांड कर.
मिलिंद म्हणाला, अगं मी तर ओव्हरटाईम देखील करू लागलो आहे, मग अजून काय करू? तुझी काय अपेक्षा आहे की मी दिवस रात्र एखाद्या मशीनप्रमाणे फक्त काम करत राहू का? तो ओरडतच बोलत होता. त्याच्या त्या मोठ्या आवाजावर मी देखील म्हणाले, हो, पैसे कमवण्याची मशीन हो. मला एसी पाहिजे, चांगला फ्लॅट पाहिजे, मला एक लक्झरी लाईफ पाहिजे आणि याचीच मला सवय आहे. फक्त प्रेमाशिवाय आजपर्यंत तू मला दिलं काय आहेस? एकदाही चांगल्या हॉटेलमध्ये तू मला डिनरला घेऊन गेला नाहीस किंवा हनीमूनसाठी सुद्धा कुठे फिरायला घेऊन गेला नाहीस. तुझ्यामुळे मी माझ्या सर्व मित्रमैत्रिणींसोबत संबंध तोडले आहेत, कारण की तुझ्या या गरिबीमुळे मला लाज वाटते. त्यांच्यासोबत बोलायला देखील लाज वाटते. शर्मेने तर मी त्यांना तुझ्या या माचीसच्या डब्यात सुद्धा बोलवू शकत नाही. माझे सगळे मित्रपरिवार मला सोडून गेले आहेत. माझ्या घरातल्यांना देखील मला भेटायला आवडत नाही. मला काय मिळाले तुझ्यावर प्रेम करून मिलिंद? मला पैसे पाहिजे मिलिंद, मला चांगलं घर पाहिजे, मला सगळं ऐश्वर पाहिजे. मी हुंदके देत रडू लागले. मी माझ्या मनातलं सगळं काही राग आज मिलिंदला सांगितला होता. मिलिंद एकदम शांतपणे उभा होता. तो एक शब्द देखील बोलला नाही आणि उठून खोलीतून बाहेर निघून गेला. सकाळी जेव्हा माझे डोळे उघडले तेव्हा मिलिंद घरात नव्हता. तो पूर्ण दिवस घरी आलाच नाही. रात्री जेव्हा घरी आला तेव्हा माझ्यासाठी एक अशी खुशखबरी घेऊन आला, त्यामुळे माझ्या आनंदाचा ठिकाणाच नव्हता. मिलिंद बोलत होता, माझा एक मित्र दुबईमध्ये नोकरी करत आहे आणि तो मिलिंदला दुबईला देखील बोलवत आहे, परंतु तो पाच वर्ष तरी परत भारतात येणार नाही. मिलिंद म्हणाला, आणि त्या पाच वर्षामध्ये मला आशा आहे की मी इतके सारे पैसे कमावून तुला पाठवू शकेन की जेणेकरून तुझ्या सगळ्या आशा अपेक्षा पूर्ण होतील. परंतु विचार कर, मी पाच वर्ष तुझ्यासोबत नसेल, तुला एकटीलाच राहावे लागेल माझ्याशिवाय. हे बोलताना मिलिंदच्या डोळ्यामध्ये पाणी आलं होतं. त्यावेळेला त्याच्या डोळ्यामध्ये असं काय होतं देव जाणे की ज्यामुळे थोड्या वेळासाठी मी काहीच बोलू शकले नाही आणि फक्त त्याच्या डोळ्यामध्ये असलेले माझ्याबद्दलचे प्रेम पाहत होते. मिलिंदची अशी अपेक्षा होती की मी त्याला तिकडे जाण्यापासून नकार द्यावा, परंतु मला माहीत होतं की मिलिंदचं माझ्यावर इतकं प्रेम होतं की एखाद्या स्त्रीला स्पर्श करणं तर लांबचीच गोष्ट, तो परस्त्रीकडे पाहू देखील शकत नव्हता. जर मी अजून काही वेळ मिलिंदच्या डोळ्यात पाहत बसले असते तर कदाचित मला माझ्या निर्णयावर ठाम राहणे कठीण गेलं असतं आणि मला माझ्या आयुष्यात आराम पाहिजे होत्या. त्यामुळेच मी माझे डोळे बंद केले आणि म्हणाले, हो मिलिंद, पाच वर्ष काय, मी तर तुझ्याशिवाय दहा वर्ष देखील राहू शकते. तू जा, माझी काळजी करू नकोस. मी इथे छोटी मोठी काहीतरी नोकरी करेल जेणेकरून माझं मन रमेल. असं बोलून जेव्हा मी डोळे उघडले तेव्हा मिलिंद माझ्याजवळ नव्हता. तो खोलीतून बाहेर निघून गेला होता. दोन चार दिवसातच मिलिंद तिकडे जाण्याची सगळी काही तयारी करू लागला. दुबईला जाण्यापूर्वी मिलिंद माझ्याकडे काही वेळ खूप निरखून पाहत म्हणाला, प्रिया, माझं फक्त तुझ्यावरच प्रेम आहे. कदाचित मी असल्याने नसल्याने तुला काहीही फरक पडत नाही, परंतु तू नसल्याने मला खूप फरक पडतो. असं बोलून मिलिंदने मला मिठी मारली आणि हुंदके देत रडू लागला आणि म्हणाला, मी तुला खूप मिस करेन. असं बोलून तो तिथे थांबलाच नाही. त्यांनी त्याच्या पाणावलेल्या डोळ्यांवर चष्मा लावून तो निघून गेला आणि मी त्याला तशीच पाहत राहिले.
तिथे जाताच मिलिंदला नोकरी मिळाली होती. त्यांनी मला फोन करून सांगितलं. जेव्हा त्याला मी पहिल्यांदा फोन केला तेव्हा मी अगदी जोशमध्ये येऊन मिलिंदला त्याच्या तब्येतीबद्दल किंवा प्रवासाबद्दल विचारण्याऐवजी पहिला प्रश्न हा विचारला, मिलिंद, तुला नोकरी तर लागली आहे ना? पगार किती आहे? लाख रुपये देतील ना ते? माझे प्रश्न ऐकून मिलिंद काहीच बोलला नाही. तो शांतच राहिला. मला समजलं की कदाचित कॉल कट झाला आहे. परंतु थोड्या वेळातच मिलिंद म्हणाला की काळजी करू नकोस, आता तुझे सगळे स्वप्न पूर्ण होतील, तुला कोणत्या गोष्टीची कमी भासणार नाही. असं बोलून मिलिंदने फोन ठेवून दिला. आणि मी तर तेव्हा आनंदाने उड्याच मारू लागले. मी माझ्या मनामध्ये खूप सारे स्वप्न रंगवू रंगवू लागले. एक महिन्यानंतर मिलिंदने मला राख लाखो रुपये पाठवले. त्याला पाहून माझ्या आनंदाला सीमाच उरली नाही. मी सगळ्यात पहिले तर माझ्यासाठी एक ए सी खरेदी केला आणि मग सोबतच एक कामवाली देखील ठेवली. काही महिने असेच निघून गेले. मिलिंद आता माझ्यासोबत खूप कमी बोलू लागला आणि मला देखील मिलिंदची तेव्हाच आठवण यायची जेव्हा तो पैसे पाठवण्यासाठी उशीर करायचा. दोन वर्ष निघून गेले आणि त्या दोन वर्षात मी माझं आयुष्य पूर्णपणे बदलून टाकलं होतं. मी एका चांगल्या परिसरात एक मोठं घर, सोबतच त्या घरामध्ये चांगले फर्निचर आणि खूप सारे आवश्यक गोष्टी घेतल्या होत्या. मी ते घर अगदी मॉडर्न पद्धतीने सजवलं होतं. ते घर तर एकदमच माझ्या स्वप्नातल्या घरासारखं होतं. मी अगदी आनंदाने पूर्ण घरात गाणं गुणगुणत राहायची. सोसायटीमध्ये सुद्धा माझा एक दरारा निर्माण केला होता. तीन वर्ष निघून गेली आणि अजूनही जेव्हा मी त्या घराला पाहायचे तेव्हा मला थोडं विचित्र काहीतरी जाणवायचं. मिलिंद देखील इथे नव्हता आणि नाही मला काही मूलबाळ होतं. जर त्यावेळेला मी अबॉर्शन केलं नसतं तर कदाचित आज मला असा एकटेपणा वाटला नसता. मिलिंद देखील त्या तीन वर्षात परत कधी आलाच नाही. मी जेव्हा कधी त्याला फोन करायचे तेव्हा तो फोन कट करायचा आणि जर कधी बोलायचा तर अगदी मुश्किलीने पाच मिनिटं बोलायचा. मी त्याला विचारलं की तू मला भेटण्यासाठी परत कधी येणार आहेस? मला तुझी खूप आठवण येते. परंतु तेव्हा मिलिंद बोलायचा, जर मी तिकडे आलो तर खूप मोठे नुकसान होईल. हळूहळू माझी बेचैनी वाढत गेली. आता मला ते घर खायला उठू लागलं. इतकं मोठं घर आणि इतक्या मोठ्या भिंती. इथे तर शेजारी पाजारी एकमेकांच्या घरी देखील येणं जाणं करत नव्हते. नेहमीच एकटीला बाहेर जाताना विचित्र अशी भीती वाटायची. माझ्याजवळ तर माझा नवरा देखील नव्हता जो माझी रक्षा करू शकेल. जसं तसं करून पाच वर्ष निघून गेले होते. एक रात्री घरामध्ये चोर आला तेव्हा मी आणि माझी कामवाली दोघीच घरात होतो. मी झोपण्यापूर्वी मिलिंदला फोन केला होता, परंतु त्याने माझा फोन कट केला होता आणि त्याच वेळेला घरामध्ये चोर आले होते. मी थरथरत्या हाताने मिलिंदच्या फोनवर मेसेज सेंड केला. तो चोर घरातल्या मौल्यवान वस्तू चोरत होता. तर मी मात्र अगदी घाबरून बेडच्या खाली लपले होते आणि प्रार्थना करत होते की देवाने माझी इज्जत शाबूत ठेवावी. थोड्या वेळातच पोलिसांची गाडी आली. पोलिसांच्या गाडीचा आवाज ऐकून ते चोर पळून गेले. मी देवाचे आभार मानले आणि जेव्हा मी मोबाईल उचलला तेव्हा मला समजलं की मिलिंदने माझा मेसेज वाचला होता आणि त्यानेच त्याच्या मित्राला फोन करून पोलिसांना या गोष्टीची बातमी दिली होती.
आणि तिथे बोलून घेतलं होतं. यानंतर तिथे मला राहणं जरा कठीण जात होतं. नवऱ्याच्या उपस्थितीत एखाद्या बाईचे अब्रू सुरक्षित राहते. मी मिलिंदला माझी शपथ देऊन सांगितलं की तू पुन्हा भारतात ये आणि त्याने देखील माझं ऐकलं. माझ्या डोळ्यातून अश्रू बाहेर आले होते. मी माझ्या त्या जुन्या आठवणींमध्ये रमून गेले होते. दरवाजा बंद होता. माझा नवरा मिलिंद आणि ती बाई आतमध्ये होती. ते दोघेही त्या बंद खोलीमध्ये होते. मी एक दीर्घ श्वास घेतला आणि माझ्या खोलीत गेले, जिथे मी मिलिंदच्या आवडीचे पांढऱ्या रंगाचे गुलाब फ्लॉवर पॉटमध्ये ठेवले होते. परंतु आता ते गुलाब देखील माझ्याप्रमाणेच कोमेजले होते. जड पावलं उचलत मी माझ्या अंथरुणावर आले आणि झोपून गेले. सकाळी जेव्हा माझे डोळे उघडले तेव्हा मी लगेचच फ्रेश होऊन बाहेर आले. आज मी ठरवलं होतं मी माझ्या स्वतःच्या हाताने मिलिंदला त्याच्या आवडीचा नाश्ता करून देणार. परंतु जसं मी किचनकडे गेली माझी पावले तिथेच थांबली, कारण की किचनमध्ये ती सिमरन उभी होती आणि ती मिलिंदच्या आवडीचा नाश्ता बनवत होती. तिने तर मिलिंदच्या आवडीचा नाश्ता बनवून प्लेट खूप छान पद्धतीने सजवली होती. मला आश्चर्य तर या गोष्टीचं वाटलं होतं की ती मिलिंदची बॉस होती. एक आफ्रिकन मुलगी होती. तिचा बिझनेस दुबईमध्ये होता. असं असून तिनंच मिलिंदच्या आवडीचा नाश्ता बनवून रेडी केला होता. मला अगदी व्यवस्थित आठवते. लग्नानंतर पहिल्यांदाच आज मी मिलिंदच्या आवडीचा नाश्ता बनवणार होते. परंतु मी एक दीर्घ श्वास घेतला आणि नाश्त्याच्या टेबलवर गेले. परंतु तिथे देखील ती बाई मिलिंदसोबत नाश्ता करण्यासाठी बसली होती, जिथे ती कधी कधी मिलिंदला घास भरवत होती तर कधी तिच्या भाषेमध्ये काहीतरी बोलायची, जे ऐकून मिलिंद खूप हसायचा. माझ्या मनामध्ये तर एक प्रकारे वणवा उठला होता. मी त्या दोघांना तिथे सोडलं आणि सरळ उठून माझ्या खोलीत आले. माझे हृदय तुटले होते. माझ्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले होते. मी रडू लागले. कदाचित मी त्या मुलीवर जळू लागले होते. थोड्या वेळानंतर मिलिंद खोलीत आला आणि मला रडताना पाहून हैराण होऊन म्हणाला की तू का रडत आहेस? मी फक्त मिलिंदकडे पाहिले आणि त्याला काहीच बोलली नाही. मिलिंदला समजले होते की त्यामुळेच त्यांनी माझ्या खांद्यावर हात ठेवला आणि म्हणाला की ती माझी बॉस आहे, त्यामुळेच ती जे काही बोलते ते मला ऐकावं लागतं आणि त्या बदल्यात ती मला लाखो रुपये देत आहे, महागडी गिफ्ट्स देत आहे, ज्यामुळे तुझ्याजवळ आज इतका आराम हजर आहे. मिलिंदचे ते बोलणे ऐकून मी शांत झाले आणि अगदी उदास होऊन म्हणाली, मिलिंद, मी तुमची बायको आहे आणि मला तुमची गरज आहे. पाच वर्षानंतर तुम्ही माझ्याजवळ आला आहात. तुम्हाला माहीत आहे मला तुमची किती उणीव जाणवायची. मला तुमच्याशी खूप काही बोलायचं आहे. आज रात्री तुम्ही माझ्यासोबत माझ्या खोलीत झोपणार. मी अगदी मिलिंदला हे खडसावून सांगितलं. त्यावर मिलिंदने फक्त एक दीर्घ श्वास घेतला. पूर्ण दिवस सिमरनने मिलिंदच्या सोबत राहिली आणि ते दोघं बाहेर फिरायला निघून गेले. परत येताना माझ्यासाठी सोन्याचा हार आणला होता. त्याची जवळपास कमीत कमी किंमत सात ते आठ लाख रुपये होती. ते गिफ्ट पाहून माझ्या डोळ्यात चमक आली. मिलिंद माझ्याजवळ बसला होता. आज रात्री तरी मिलिंद माझ्याजवळ होता.
परंतु सिमरनने माझ्यासाठी आणलेल्या त्या महागड्या गिफ्टमुळे माझे डोळे आंधळे झाले होते. मी आम्हा दोघांबद्दल बोलण्याऐवजी सारखं सारखं त्या महागड्या गिफ्टबद्दलच बोलत होते आणि ते गिफ्ट मिलिंदला दाखवत होते. मिलिंद शांतच राहिला, हलकेच हसला आणि तिथून उठला. तेव्हा मला जाणीव झाली आणि मला माझ्या त्या हावरटपणाचा खूप राग आला. मी लगेचच ते सगळं सामान कपाटात ठेवलं आणि बाहेर आले, जेणेकरून मिलिंदला पुन्हा एकदा स्वतःचं करू शकेल. परंतु तो सिमरनसोबत गेस्ट रूममध्ये गेला होता. मला राग आला. मी सारखा सारखा दरवाजा वाजवून मिलिंदला बोलावू लागली. थोड्या वेळाने तो दरवाजा उघडला तेव्हा मिलिंदऐवजी सिमरन बाहेर आली, जी खूप घाणेरड्या छोट्या कपड्यांमध्ये होती. मी तिच्याकडे एक नजर टाकली आणि मग त्यानंतर तिने तिच्या पर्समधून नोटांची गड्डी काढली आणि माझ्या हातावर ठेवली आणि म्हणाली, परत आम्हाला त्रास देऊ नकोस, डिस्टर्ब करू नकोस. असं बोलून तिने माझ्या तोंडावर दरवाजा बंद केला. पैसे पाहून तर मी सर्व काही विसरून जायचे. मी ते पैसे घेतले आणि पुन्हा माझ्या खोलीत आले. त्या नोटांचा वास तर मला या जगातल्या सर्व सुगंधापेक्षा जास्त प्रिय होता. एक आठवडा असाच निघून गेला. मिलिंदने अगदी खूप मुश्किलीने माझ्यासोबत एक ते दोन तास घालवले असतील. मी एखाद्या लहान मुलाप्रमाणे त्याच्या मागे मागे धावायची, परंतु प्रत्येक वेळेला सिमरन आमच्या दोघांच्या मध्ये यायची आणि मिलिंदला माझ्यापासून लांब घेऊन जायची. मिलिंदच्या तोंडून प्रेमाचे दोन शब्द ऐकण्यासाठी मी कासावीस झाले होते. दररोज सिमरन एक लाख रुपये माझ्या हातात ठेवायची आणि मग तेव्हा मी शांत व्हायची. आज तर माझ्या पायाखालची जमीनच सरकून गेली जेव्हा मिलिंदने मला सांगितलं की आज रात्री आम्ही पुन्हा दुबईला परत जाणार आहोत आणि कदाचित परत इथे मी कधीही येणार नाही. प्रत्येक महिन्याला मी तुला पैसे पाठवत जाईल. मिलिंदचे ते बोलणे ऐकून मी तर सुन्न झाले. त्या तेवढ्या वेळातच मी काहीच बोलू शकले नाही. तो असं कसं मला सोडून जाऊ शकत होता? मी थरथरत्या मिलिंदच्या खांद्यावर हात ठेवला आणि त्याला म्हणाले, तू मस्करी करतोयस ना? तू माझा नवरा आहेस, तू मला असं कायमचं सोडून जाऊ शकत नाही. मी तुझ्याशिवाय नाही राहू शकत. त्या पाच वर्षामध्ये मला जाणीव झाली होती, एखादा माणूस पैशाशिवाय, लक्झरी आयुष्याशिवाय राहू शकतो, परंतु स्वतःच्या जीवनसाथीशिवाय राहणं खूप मुश्किल आहे. तू आता कधीच कुठे जाणार नाहीस. तू आता सिमरनची नोकरी सोडून दे आणि आपल्या इथे छोटी नोकरी बघ. मी मिलिंदला विनंती करत होते, परंतु मिलिंदची मान खाली होती. माझा हात त्याच्या हातातून दूर करत तो म्हणाला, या सगळ्याचा तू त्यावेळेला विचार करायला पाहिजे होतास जेव्हा मी पाच वर्षापूर्वी रडत रडत तुझ्यापासून लांब गेलो होतो. आता तर खूप उशीर झाला आहे. दुबईला पोचलो तेव्हा मी खूपच एकटा होतो. तेव्हा माझी ओळख सिमरन मॅडमसोबत झाली. तिने मला काम शिकवलं. सिमरन मॅडमला माझा एकटेपणा जाणवला होता. पूर्ण जगाला माझा एकटेपणा समजला होता, फक्त तुझ्याशिवाय.
जेव्हा मी सिमरन मॅडमला माझ्या मनातलं सर्व काही सांगितलं तेव्हा त्या देखील अगदी माझ्याप्रमाणेच होत्या, ज्यांना त्यांच्या स्वतःच्या माणसानेच लांब केलं होतं. त्यांच्याजवळ सर्व काही होतं, आयुष्य आरामात होतं, पैसा होता, परंतु प्रेम करणारे कोणीही नव्हतं. परंतु तुला मात्र कोणत्याही किमतीत फक्त लक्झरी लाईफ पाहिजे होती आणि मग त्यासाठी तुला तुझ्या नवऱ्याला, तुझ्या प्रेमाला डावाला मांडायला लागलं तरी चाललं असतं. तिने मला तिच्याजवळ ठेवलं. तिला फक्त माझं प्रेम, माझी मैत्री पाहिजे होती. तिने तुझ्या सर्व इच्छा पूर्ण करण्याची जबाबदारी घेतली आणि आमच्यामध्ये हा सौदा झाला. प्रिया, तू मला गमावून सर्व काही मिळवलं आहेस. मिलिंद पूर्ण घराकडे दोन्ही हात पसरवून म्हणाला. त्याच्या डोळ्यामध्ये अश्रू होते आणि चेहऱ्यावर हसू होतं. त्याचं ते बोलणं ऐकून माझ्या पायाखालची जमीनच सरकून गेली. मला खूप काही बोलायचं होतं, परंतु सुरू कुठून करणार होते? तेवढ्यातच सिमरन खोलीतून बाहेर आली. खोलीतून बाहेर येताना तिच्यासोबत स्वतःचं आणि मिलिंदचं सामान देखील घेतलं होतं आणि एक विचित्र नजर माझ्यावर टाकून मिलिंदचा हात पकडला आणि त्याला घेऊन जाऊ लागली. ते पाहून माझ्या हृदयाचे तुकडे तुकडे झाले. मी डोळे बंद केले आणि जेव्हा डोळे उघडले तेव्हा तोच प्रसंग जो पाच वर्षापूर्वी घडला होता तो समोर होता. मिलिंदने पुन्हा एकदा डोळ्यावर काळा चष्मा लावला होता आणि स्वतःचं दुःख मनामध्ये ठेवून हसत हसत सिमरनसोबत जाऊ लागला आणि मी मात्र आयुष्य आराम मिळवण्यासाठी खूप मौल्यवान हिरा गमावला होता. कधी कधी माणसाला आपल्या जवळ असलेले सुख दिसतच नाही आणि आपल्या जवळ नसलेल्या सुखाचा हट्ट धरून बसतो.
हट्टाने तो ते सगळं मिळवतोही, पण त्यालाही कळायला खूप उशीर झालेला असतो की त्याने स्वतःजवळचं अनमोल सुख गमावलेलं असतं.